नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण ई अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांच्या नावाची सुरुवात ई ह्या इंग्लिश अल्फाबेटपासून सुरू होते त्यांचा स्वभाव हा खरंच बोलका असतो. गप्पा मारणे, विनोद करणे ह्यांना फारच आवडते. परंतु बोलताना कधीकधी ह्यांना आपण काय बोलतोय हे लक्षात येत नाही. म्हणजेच टोमणे मारणे, एखाद्याला वाकडं बोलणे हे त्यांना सहज जमते. बोलता बोलताच एखादी गोष्ट टोमण्यांच्या स्वरूपामध्ये ती लोकं बोलतात, ह्याचा अनुभव अनेकांना आलेलाच असेल. अशी स्वभावाची माणसं आपल्याला आपल्याला नशिबामध्ये येतातच कळत न कळत, आणि त्यांचा स्वभाव आपल्या स्वभावापेक्षा जरासा वेगळा आहे हेही जरा जाणवतं. सहज बोलता बोलता एखाद्याचं कधी मन दुखवून जातील हे काही सांगता येत नाही. ह्यांचा स्वभाव थोडासा अहंकारी असून स्वतःला श्रेष्ठ समजणारे असतात. सर्व माणसांना आपल्याविषयी चांगलंच बोलावं हे ह्यांना वाटतं. एखाद्याने जर ह्यांना विरोध केला तर ती माणसं तोडण्यासाठी हे तत्परच असतात. त्यांना नातं तुटलं तरी चालतं, पण माझ्याविषयी त्यांनी चांगलंच बोललं पाहिजे हा ह्यांचा अट्टहास असतो. त्याचप्रमाणे सामाजिक वर्तुळ त्यांचं फारच मर्यादित असतं. जीवनामध्ये कोणतीही रिस्क घेण्यासाठी ते तत्पर असतात, त्याच्यामुळे त्यांना यश खूप प्राप्त होतं. उच्च पदावर ते कार्य करू शकतात. आपले मतं योग्य पद्धतीने त्यांना मांडता देखील चांगल्या पद्धतीने येतात. जसे गुण आहेत तसे अवगुणही ह्यांच्यामध्ये भरलेले आहेत, पण खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ह्यांच्यामध्ये लपून आणि दडून ठेवलेल्या असतात. अशा पद्धतीने आपण ई ह्या अक्षराची माहिती जाणून घेतली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.